श्रीगोंद्यातील नेते आणि श्रीगोंद्यातील राजकारण आजपर्यंत भल्या भल्यांना कळलं नाही. निवडणूक कोणतीही असो, इथले नेते आपला अंदाज कधीच लागू देत नाहीत. पण जनता खोटी आश्वासन देणाऱ्याचा करेक्ट कार्यक्रम केल्याशिवाय राहत नाहीत. थोडं खोलात जाऊन पाहिलं तर इथल्या राजकारणावर आणि जनसामान्यांवर पाचपुते घराण्याचं नेहमीच वर्चस्व राहिलंय. मंडळी, सध्या श्रीगोंद्यात डोकावलं तर डोकं चक्रावेल एवढ्या समस्या आहेत. या सगळ्यांचा परिणाम नगरपालिका निवडणुकीत चांगलाच दिसतोय. त्यामुळं या निवडणुकीत नगरपालिकेवर कोणाचं वर्चस्व राहू शकतं, जनता काय करू शकते व इथं नेमकं कोणत्या समस्या आहेत, पाचपुते नेमकी काय जादू करतात याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. मंडळी, श्रीगोंद्याचं सध्याचं राजकारण पाहिलं तर इथं पाचपुतेंचं वर्चस्व, त्यात आता नगरपालिकेची निवडणूक सुरू झाली. यात जनता कुणाच्या बाजूने कौल देईल हा येणारा काळच ठरवेलच. पण इथं भाजपची सत्ता आली तर विकास अधिक होऊ शकतो असं नागरिकांचं मत आहे. त्याचं कारणही असं सांगितलं जातंय. स्टँडिंग आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी कोटींचा निधी विकास कामासाठी आणला. यातून अनेक विकास कामं मार्गी लागली. ही विकास कामं आणि स्वर्गीय संतोष खेतमाळीस यांचे सामाजिक कार्य व त्यांच्याबद्दलची भावनिक लाट हे भाजपला नगरपालिकेच्या सत्तेत नक्कीच बसवेल असं म्हटलं जातंय. सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर इथल्या समस्या आणि नागरिकांना समस्यातून हवी असलेली मुक्ती हेच या निवडणुकीच्या दृष्टीने चेंजिंग पॉइंट ठरणार आहेत. काही नागरिकांशी आम्ही चर्चा केली तेव्हा नागरिकांनी सांगितलं की नगरपालिकेत जवळपास चार वर्ष झाले प्रशासक राज सुरू आहे. त्यामुळं शहराचा विकास पूर्णतः रखडलेला आहे. लाईट, अंतर्गत रस्ते याची पूर्णतः वाट लागली आहे. स्थानिक आमदार विक्रम पाचपुते हे भाजपचे आहेत आणि नगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकला तर केंद्रातून राज्यातून निधी येण्यास सोपं जाईल. यातून शहराचा सर्वांगीण विकास होऊ शकेल. महत्त्वाचं म्हणजे शहरातील चौका चौकातील खराब रस्ते यामुळे होणारे अपघात हा मुद्दा प्रत्येक निवडणुकीला गाजला जातो, मात्र मार्गी लागत नाही. त्याचबरोबर शहरातील अंतर्गत रस्त्याची दुरावस्था, शहरातील घाणीचं साम्राज्य अशा अनेक समस्या श्रीगोंदेकरांचा पिच्छा सोडत नाहीत. त्यापैकी काही अंतर्गत रस्ते, पेव्हिंग ब्लॉक व सुशोभीकरण अशी अनेक कामं आमदार विक्रम पाचपुते यांनी कशी मार्गी लावले हे सर्वांनाच माहिती. त्यामुळं Pargaon road, Wadali road, Shrigonda factory road हे पाचपुतेंच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच मार्गी लागू शकतात. इथं तर शहरात डोकावून पाहिलं तर मागील नगराध्यक्षांनी आणखी विकास करायला पाहिजे होता असेच उद्गार निघतात. इथं अनेक ठिकाणी कचऱ्याची समस्या आहे, भाजी मंडईची समस्या आहे. अस्वच्छतेमुळे अनेक समस्यावर नागरिक नाराज आहेत.
पावसाळ्यामध्ये येणारं पाणी असेल किंवा सांडपाणी असेल, अनेक वार्डात लाईट लावलेली दिसून येत नाही. जी व्यक्ती फॉलोअप घेईल त्याच व्यक्तीच्या दारात लाईट लावली जाते. इथं सामान्य गरजाच पूर्ण नसल्याने नगर परिषदेचा उपयोग काय असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. इथल्या समस्याचं निराकरण भाजपाच करू शकतं असा विश्वास शहरवासियांना वाटतोय. असं असलं तरी मंडळी, हा एक भाग झाला. इथलं राजकारण आणि समाजकारण यावरती माजी मंत्री बबनराव पाचपुते व आमदार विक्रमसिंह पाचपुते यांचं एक हाती वर्चस्व. पाचपुते काय करू शकतात हे त्यांनी दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीस या दोन्ही विधानसभेत दाखवून दिलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सर्व विरोधकांना धोबीपछाड करण्यात पाचपुतेच किंगमेकर होते हे सर्वांनी पाहिलंय. आता इथं पाचपुते यांचे नातेवाईक व डॉक्टर प्रतिभा पाचपुते यांनी बचत गटाच्या माध्यमातून उभं केलेलं सामाजिक वलय यावर श्रीगोंद्यात पाचपुतेच हुकमी एक्का ठरतायत हे मात्र नक्की. दरम्यान इथले विरोधकही काही ताकदीने कमी नाहीत, तेही तितकेच लढतील. पण केंद्र आणि राज्यातील सत्ता येथून भला मोठा निधी आणण्याची पाचपुतेंची क्षमता, अशक्य गोष्टी शक्य करण्याची पाचपुतेंची धमक यामुळे भाजपला श्रीगोंदेकर पसंती देतील असा सध्या तरी शहरवासियांचा कौल दिसतोय. मंडळी, तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.